या देशात दोनच पंतप्रधान असे निघाले की त्यांचा बँक बॅलन्स नाही, त्यांचा कोणता ट्रस्ट नाही, त्यांचे बंगले नाही, त्यांची जमीन नाही, त्यांचं काही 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 नाही. एक अटल बिहारी वाजपेयी आणि दुसरे नरेंद्र मोदी. आणि ते सगळं जीवन संसार न करता या देशाला सगळं जीवन, सगळा वेळ समर्पित केला. त्या माणसाला काय कशाच आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदींनी दहा वर्षात जे काम केलंय ते जगाने पाहिलंय. आता जगाने का पाहिलं? तर जगाने हे पाहिलंय की नरेंद्र मोदीजींनी या देशातल्या ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं. जगाने हे पाहिलं की या मोदीजींनी दहा वर्षामध्ये दहा कोटी कुटुंबाला गॅस दिला. गॅसवर स्वयंपाक आमच्या देशात कधी सुरू झाला? एकोणीसशे त्रेपन्न साली, स्वातंत्र्यानंतर पाच वर्षांनी, सहा वर्षांनी तो गॅस कोणाच्या घरात असेल? पहिला पंतप्रधान, मुख्यमंत्री, मोठमोठे नेते. आणि तो पासून तर दोन हजार सोळा पर्यंत किती कोटी लोकांच्या घरात गॅस होता? तर तेरा तेरा कोटी कुटुंबाकडे, तेरा कोटी म्हणजे इतक्या वर्षात, साठ पासष्ट वर्षामध्ये या देशातल्या तेरा कोटी कुटुंबाला गॅस होता. दोन हजार सोळा पासून आजपर्यंत हे दहा कोटीपेक्षा अधिक कुटुंबाला गॅस दिला. जगात एवढ्या जगात सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात कुठे गॅस दिला नाही. आज कोणाच्या घरात गॅस नाही सांगा. चौदाच्या आधी तुमच्या गावात किती घरात गॅस होता? तुम्ही जर मोजायला लागलात तर मोजक्या लोकांच्या घरात गॅस होता. आता एक घर सापडणार नाही की जिथं गॅस नाही. हे जगाने पाहिलंय.